शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Avinash marathe Agrisol मध्ये परत एकदा स्वागत करतोय. श्री संदीप धात्रक उमराळे यांच्या शिमलाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. शेतकरी बंधूंनो बघू शकतो आता आहे, आज आहे चार ऑक्टोंबर. चार ऑक्टोंबर आता वाजले दुपारचे अकरा, सकाळचे अकरा वाजलेले आहेत. ऊन अतिशय कडक असताना सुद्धा तुम्ही प्लॉट अतिशय फ्रेश बघू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं, जवळजवळ दोन महिन्यापासून कंटिन्यू पाऊस असताना सुद्धा प्लॉटमध्ये ग्रीनरी आणि सर्व मेंटेन आहे. याला वापरले गेले पुष्पके, दोनदा पुष्पकेचे स्प्रे झालेले आहेत. तुम्हाला दिसत असेल व्हाईट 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 सगळं जे दिसतंय ही पूर्ण फुलकळी जे, आणि सर्वात महत्त्वाचं जे फळ, फळाची साईज, फळाची क्वालिटी, पुष्पकेचे याला दोन स्प्रे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता फळाची क्वालिटी अतिशय बेस्ट अशी. शेतकरी बंधूंनो, शिमला असेल किंवा कुठलेही पिकं असतील त्याला पुष्पके जे पुष्पके फुल धरण्यासाठी, झाडाच्या क्वालिटीसाठी, पत्तीच्या क्वालिटीसाठी, फुल ड्रॉपिंग थांबवण्यासाठी पुष्पकेचा वापर नक्की करा. चौवेचाळीस टक्के फॉस्फरस, पोटॅश आणि मॅग्नेशियम ऑक्साईड, मॅग्नेशियम ऑक्साईड असल्यामुळे तुम्ही बघू शकता अतिशय जबरदस्त अशी ग्रीनरी, अपटेक फास्ट होतो, त्यामुळे फुलधारणा जास्त होते. फुलधारणा जेवढी जास्त होईल तेवढी फळधारणा होते. पुष्पके अडीच एम एल प्रति लिटर पाण्यामध्ये तुम्ही फवारणी करू शकता, ड्रीपमधनं पण देऊ शकता. पुष्पकेबरोबर तुम्ही कुठलंही बुरशीनाशक किंवा कीटकनाशक देऊ शकता, पण बुरशीनाशक मी रिकमेंड करेल साध्यातलं साधं बुरशी बुरशीनाशक वापरा, कारण पुष्पके हे स्वतः बुरशीचा झाडामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, त्यामुळे बुरशीचा प्रादुर्भाव ऑलरेडी कमी होतो. पुष्पकेच्या फवारणीमुळे पानांचं जे पानांचा खरखरीतपणा वाढतो, त्यामुळे रोज रसशोषक किडी ज्या आहेत त्या त्याच्यावरती बसू शकत नाही, त्यामुळे आपोआप आपला पुढचा जो कीटकनाशकाचा खर्च जो आहे तो आपोआप कमी होतो. काळोखी ज्या पानांना जा जास्तीत जास्त काळोखी मिळते, त्यामुळे फोटोसिंथेसिस फास्ट होतं. प्रकाश संश्लेषण जास्त झाल्यामुळे झाडाचा अपटेक करण्याची प्रक्रिया चांगली वाढते आणि फळांची क्वालिटी, त्यामुळे फुलांची क्वालिटी आणि प्लॉट जास्तीत जास्त दिवस टिकवून क्षमता टिकवण्याची जी क्षमता आहे ही पुष्पकेमुळे वाढते. तेव्हा तुम्हाला सर्व सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की पुष्पकेचा वापर नक्की करा. फळांची क्वालिटी तुम्ही बघू शकता आणि महत्त्वाचा म्हणजे प्लॉट अतिशय बेस्ट असा, सगळीकडे कुठेही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा रोग दिसणार नाही. जबरदस्त अशी क्वालिटी, फुलकळी बेस्ट अशी फुलकळी, कुठेही तुम्हाला फुल ड्रॉपिंग मिळणार नाही. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, पुष्पके त्यासोबत बोरॉन घ्या, बुरशीनाशक घ्यायचं असेल तर घेऊ शकता, पण रिझल्ट जर तुम्हाला फुलकळी चांगली पाहिजे असेल, फळांची क्वालिटी चांगली पाहिजे असेल तर Agrisol चं पुष्पके नक्की वापरा. धन्यवाद.